श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आहे. तर भगवान महादेवांची सेवा या श्रावण महिन्यात केली जाते. तर पहिला सोमवारी शिवमूठ आहे ती तांदूळ आहे. तर दुसऱ्या सोमवारी शिवमूठ ही तीळ आहे. तर त्याची दुसरा सोमवार हा चार ऑगस्टला येतो. तर तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्टला येतो. तर त्याची शिवामूठ ही मूग आहे. आणि चौथा श्रावणी सोमवार हा म्हणजे शेवटचा, तर त्याची शिवमूठ ही जव म्हणजेच जवस आहे. तर चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे. तर या महिन्यात साधारण चार सोमवार पडतात. तर पहिल्या श्रावणी सोमवारला शिवामूठ आपली ही तांदूळ आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण श्रावण सोमवारी ज्या दिवशी आपण उपवास पकडतो त्या दिवशी बेलाचं पान हे शक्यतो तोडू नये, कारण बेलाच्या पानाचा तोडण्याचे नियम आहे. तर चतुर्दशी, चतुर्थी, अष्टमी, पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी बेलाचं पान हे तोडू नये. तर याची काळजी सर्वात पहिले घ्यायची की आपण आदल्या दिवशीच शक्यतो बेलाचं पान घरी झाड असेल तर तोडून ठेवावे. आणि याची पूजा आपल्याला भगवान शिवांची पूजा कर कशी करायची ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भगवान महादेवांची सेवा करण्याचा हा पूर्ण महिना जेवढी काही भगवान महादेवांची सेवा केली जाते तर तिचं फळ आपल्याला नक्की मिळतं, कारण भगवान महादेव हे भोळा महादेव आहे आणि त्याच्या भक्तीने आपल्या भक्त आपण जी काही भक्ती करतो त्या भोळा महादेव आपल्याला लगेच प्रसन्न होतो आणि जी काही आपली मनोकामना आहे ती भगवान महादेव लगेच पूर्ण करतात. तर आपल्या घरातील जे काही महादेवाचं पिंड शिवलिंग आहे तर ते शक्यतो आपल्या घरातील जे कोणी कर्ते पुरुष असेल तर त्यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठा नसावा आणि शक्यतो त्याचा निमुळता भाग हा उत्तर दिशेकडेच असावा. तर आपण जी काही पूजेची मांडणी करू तर ती शक्यतो ईशान्य कोपऱ्यात केली तर अतिउत्तम आणि त्याचा निमुळता भाग हा शक्यतो उत्तरेकडे करावा. तर जेव्हा आपण अभिषेक करणार आहोत तर सर्वात पहिले आपण एक डिश घ्यायची, त्या डिशमध्ये तामण घ्यायचं पितळाचं, जे कोणतं तामण असेल त्याच्यावरती त्या ताटामध्ये आपल्याला भगवान शिवांची पिंड ठेवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कोणी आपण जी कोणती पिंड आपण वापरतो भगवान शिवांची, नाग नसावा किंवा ती नागाची मूर्ती त्या शिवपिंडीवरती नसावी. तर सर्वात पहिले आपल्याला साधं आपलं गंगाजल असेल, साधं पाणी असेल तर त्या पाण्यानेच आपल्याला भगवान शिवांना अभिषेक करायचा आहे. आणि गंगाजल पाणी जे काही आपण वापरू, त्यानंतर आपल्याला गाईचं कच्चं दूध, गरम केलेलं दूध नाही, फक्त आपल्याला कच्चं दुधाने अभिषेक करायचा किंवा तुम्ही पंचामृतानेही अभिषेक करू शकता. तर पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर यासारखे पदार्थ आणि त्याच्यामध्ये थोडंसं एखादं तुळशीचं पान नक्की असावं. तर पंचामृतानेही तुम्ही भगवान महादेवांना अभिषेक करू शकता. तर यावेळेस तुम्हाला भगवान शिवाची एकशे आठ नावे घेऊ शकता किंवा शिवहर शंकर नमामी शंकर या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता, भजन करू शकता. तर आपण जेव्हा अभिषेक करतो त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने परत आपल्याला भगवान शिवांची मूर्ती स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. तर आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तर शक्यतो पाट, चौरंग जे काही असेल तिथे आपण पहिले थोड्याशा अक्षदा वाहून घ्यायच्या आणि अक्षदा वाहिल्याच्या नंतर तिथे आपल्याला हळदी कुंकू व्हायचं नाही, कारण का तर भगवान शिव हे वैरागी आहे, तर त्यांना हळद कुंकू हे चालत नाही. तर त्यामुळे आपल्याला तिथे फक्त अक्षदा ठेवायची आणि थोडीशी फुले ठेवायची आणि त्यानंतर मग आपण स्वच्छ केलेलं भगवान शिवांची पिंड आपल्याला तिथे स्थानापन्न करायची. त्यानंतर आपल्याला चंदन, भस्म, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूप दीप अर्पण करायचं. आणि सोमवारची पहिली शिवामुठी तांदूळ आहे तर ती आपल्या उजव्या हातात पकडून अंगठा त्या पिंडीला ट स्पर्श करून वरून थोडंसं पाणी प सोडून मू श एक प्रार्थना म्हणायची. तर ती प्रार्थना म्हणजे काय, तर शिवा शिवा महादेवा माझी शिव माझी मूठ ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा, ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून ती शिवामूठ तिथे आपल्याला अर्पण करायची आणि वरून थोडंसं जल अर्पण करायचं. तर ही झाली शिवामूठ आपण केलेली अर्पण. आता त्यानंतर आपल्याला महादेवाची एकशे आठ नावे घ्यायची. तर शक्यतो आपल्याकडे बेल हे असतात आणि या दिवशी भगवान महादेवांना अतिप्रिय असलेलं बेल, धोत्राचं फळ किंवा सफेद जी काही फुलं असेल तर ती भगवान शिवांना नक्की अर्पण करावे आणि भस्मही अर्पण करावा. तर बे बेलाचं पान हे शक्यतो त्याचे नियम आहेत. तर बेलाचं पान हे किडकं नसावं. त्या बेलाचे पानं कमीत कमी तीन पानांचं एक बेल असावं, ते तुटलेलं नसावं, किडकं नसावं. आणि जेव्हा आपण बेल अर्पण करतो तर त्याचं देठ हे थोडंसं तोडून त्यानंतर आपल्याला उलटं ठेवायचं आहे, म्हणजे पिंडीवरती उलटं ठेवून आपल्याला ते अर्पण करायचं. तर यावेळेस जर तुमच्याकडे एकशे आठ नाव एकशे आठ बेलाची पाने नसेल तर तुम्ही एक चांगलं स्वच्छ आणि व्यवस्थित बेलाचं पान हातात पकडून एकशे आठ नावे महादेवांची घेऊन किंवा एकशे आठ वेळेस जप करून तुम्ही नमः शिवायचा केला आणि ते बेल समर्पित केलं तरीही भगवान शिवांना खूप प्रिय आहे. असं काहीही नाही की भगवान महादेवांची सेवा करताना खूप काही गोष्टी पाहिजे. भगवान महादेवांना फक्त बेलही अर्पण केलं तरीही पुष्कळ आहे आणि डोकं टेकून नमस्कार केला तरीही भगवान महादेव आपल्याला हे प्रसन्न होतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही मनापासून सेवा केली ना तर त्याचं पुण्य हे खूप मिळतं. दुसऱ्यांचं बघून आपण जर करण्याचा प्रयत्न केला तर देव त्याला पावला आणि आपल्यालाही तसंच केलं तर आपल्याला पावेल असं हा भ्रम आपला हा चुकीचा असतो. कारण काय होतं, प्रत्येकाचं कर्म हे वेगवेगळं असतं आणि आदल्या जन्मी आपण आपल्याकडून चांगलं कर्म झाले असेल तर नक्कीच आपल्याला त्याचं लाभ या जन्मामध्ये होईल. परंतु आपलं अगोदर काही कर्म चांगले झालेलं नसेल तर त्याचा परिणाम हा आपल्याला हे भोग या जन्मात ते भोगावं लागतात. आणि त्या व्यक्तींनी पहिले कर्म चांगलं केलेलं असेल म्हणून त्याचं या जन्मामध्ये चांगलं असेल. तर आपण अशी कुणाचीही बरोबरी करू नये. तर आपल्याला जे चांगलं आणि जे योग्य वाटतं तेच आपण भगवान शिवांना अर्पण करावं. त्यानंतर आपल्याला मनोभावे सेवा करायची आणि भगवान शिवांना भगवान शिवांची आरती करायची. त्यानंतर आपल्याला जो काही नैवेद्य ठेवायचा तर तुम्ही तो नैवेद्य ठेवू शकता. साधं दूध जरी ठेवलं, थोडीशी साखर जरी ठेवली तरीही भगवान महादेव हे आपल्याला प्रसन्न होतात. आणि या दिवशी उपवास करायचा तर हा उपवास केल्याच्या दिवसभर उपवास करायचा. फराळाला जे काही पदार्थ असेल, खिचडी, फक्त भगर ही भगवान महादेवांच्या उपवासाला चालत नाही. तर साबुदाणा, फळं, दूध, शेंगदाणे, रताळी यासारखे पदार्थ या उपवासाला चालतात. तर दिवसभर उपवास करून सायंकाळी आपण देवाला नैवेद्य दाखवून आरती करून आपला उपवास हा श सोडू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.